नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विकास शेवाळे. या ठिकाणी आपण प्रगतशील शेतकरी, युवा उद्योजक म्हणून ओळख असणारे नंदुभाऊ ठाकरे यांच्या शेतात आपण आलेलो आहे. त्यांनी आपला कांदा समर्थ गुलाबी ही व्हरायटी लागवड केली होती, तर त्यांच्याकडून त्यांचा परिचय व त्यांना एकरी उत्पन्न आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊन येणार. नमस्कार मामाश्री, तुमचं नाव सांगा आणि तुमचा परिचय द्या.
नमस्कार. माझं नाव माझं नाव नंदकिशोर नानाजी ठाकरे, राहणार मालपाटणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. मी समर्थ गुलाबी व्हरायटी यावर्षी लावलेली आहे. याचं कांद्याची साईज एकदम जोरात आहे. चाळीत टिकवण्याची क्षमता पण जास्त वाटते मला. याला मुळवा पण चांगला आहे आणि एकरी माझं जवळजवळ उत्पन्न एकशे ऐंशी ते दोनशे क्विंटलच्या आसपास निघणार आहे.
हात बाहेर निघणार आहे. एकूण तुम्ही किती क्षेत्र लागवड केली होती या कांद्याची?
मी एकूण जवळजवळ अडीच एकर लावलेली आहे.
तर अडीच एकरामध्ये तुम्हाला एकरी साठ टारल्या म्हणजे सात त्रिक एकवीस म्हणजे तुम्हाला वीस टारल्या तीन एकरमध्ये तुम्हाला माल अपेक्षित आहे, तर तेवढा माल तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहे.
हां, हो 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 येणार आहे.
तर तुम्ही येणाऱ्या पुढच्या सीझनला शेतकरी बंधू लागवड करणार तर तुम्ही काय सांगू इच्छिता?
हे आपली व्हरायटी आहे ना समर्थ गुलाबी, ही एक नंबर आहे.
सम ही
हे बाकीच्या शेतकऱ्यांनी सुद्धा लावावी. मी अनुभव घेतलेला आहे, तुम्ही पण घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद.